आमचा शेतकरी रोज तिकडे आत्महत्या करतोय आणि या कर्जमाफी करायची सोडून पत्ते खेळत आहेत. लोकांनी आपणास निवडून दिले आहे, त्यामुळे थोडा विचार करा. जनतेचा एक एक मतांची किंमत आपण रम्मी सर्कल जाहिरातीमध्ये करत आहात. आपण कृषी मंत्री आहात याचे भान ठेवा. कृषी मंत्री हा देशाचा राजा असतो. जर राजाच प्रत्येक गेम खेळायला लागला तर मग प्रजनन काय? तरी पण आमच्या मुख्यमंत्र्यांना काय सुद्धा फरक पडत नाही. लायकी नसलेल्यांना खुर्चीवर नसतं बसवायचं, शेतकऱ्यांची जाणीव असलेल्या व्यक्तीला बसवायचं असतं. त्यात जनता ही मूर्ख आहे, अशा बांडगुळांना निवडून देते. आपल्याला यांनी उष्टा हाडूक जरी खायला दिला तर आपण खुश. लगेच आपण त्यांना डोक्यावर घ्यायला तयार, त्यांच्यासाठी अंगावर केस घ्यायला तयार, लेकरं बाळ सोडून, आपला संसार सोडून त्या साहेबांसाठी जीव द्यायला तयार, भावकी रक्तातील नाते यांना विसरायला तयार. हे येतात 5 वर्षासाठी निवडून, पण आपण आपली रक्ताची माणसं यांच्यामुळे मरेपर्यंत दुश्मनीत घालवतो. ही शोकांतिका आहे. आणि हे काय करतात? विधान भवनात पत्ते खेळतात. आणि यांच्याकडून काय अपेक्षा ठेवायची? खेळा पत्ते, करा महाराष्ट्र कर्जबाजारी आणि संपून टाका आमचा शेतकरी.